हाय, नमस्कार, गुड आफ्टरनून. दुपारचे साडेबारा झालेले आहेत आणि आता आहे माझी जेवणाची वेळ. तर Meena Kale आणि Meena Kale आपल्या माझ्या चॅनलमध्ये मी स्वागत करत आहे. तर चला आता जेवणाची तयारी सुरू करूया. पावसाने आज जराशी उघडीप दिलेली आहे. तर इकडे ऊन पडलेलं आहे मस्तपैकी. कपडे सुकायला टाकलेत मी बाहेर. आणि चार दिवसांनी आज पाऊस उघडला आहे. तर कोकणात ही अशी पावसाची पद्धत आहे, चार दिवस काय उघडत नाही, चार दिवसांनी थोडासा उघडतो. इकडे मागे आवाज येतोय तुम्हाला, आमच्या मागे आहे सापळे शोरूम मारुती गाड्यांचं, आणि त्यांचं तिकडे सर्व्हिसिंग, धुणं, काय पॉलिशिंग करणं असं चालू असतं. त्यामुळे एक वाजेपर्यंत हा आवाज तुम्हाला येत राहणार आणि एक नंतर मधली सुट्टी त्यांची. तर असं आहे आजचं वातावरण. आणि चला आता किचनमध्ये जेवण बनवायचं आहे मला. आणि गरम तर होतंच, इकडे बारा महिने गरमी असते, म्हणजे मला जास्तच गरम होतं आहे. आणि तर चला आता आमटी काय बनवायची आहे तुम्हाला आता घेऊन जाते आमच्या किचनमध्ये. कढई ठेवलेली आहे, तर त्याच्यात आता ओतायचं आहे आपल्याला तेल आणि अंड्याची आमटी बनवायचं चाललेलं आहे, पातळ आमटी. तर तेल ओतलं आहे एक चमचा. तेल गरम झालं आहे चांगलं. एक चिरून घेतलेला कांदा लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा. कांदा आपला भाजतोय तोपर्यंत आपण मिक्सरमध्ये थोडेसे जिरे घेतलेत, हिरवी कोथिंबीर, सुकं खोबरं आहे थोडंसं, आणि आलं आणि लसूण. तर हे आपण मिक्सरला आता फिरवून घ्यायचं आहे. तर मिक्सरला आपला मसाला बारीक करून झालेला आहे. तर आपण आता जो कांदा भाजायला टाकला त्याच्यात टाकून घ्यायचा आहे. कांदा आपला बघा लालसर असा भाजत आला आहे. त्याच्यातच आपण आता हे जे वाटण करून घेतले खोबरं आणि आलं लसूण पेस्ट, तर ही टाकून घ्यायचे सगळे. भांड्याला जो मसाला लागला तो पण हाताने सगळा पुसून घ्यायचा.
तेलात चांगला एक दोन मिनटं परतून घ्यायचा तो. तेलात छानसा असा मसाला आपला भाजतोय तोपर्यंत आता त्याच्यातच आपण लाल तिखट जे मी घरी बनवलेलं आहे त्याच्यात सगळा मसाला आहे आपला, तो जितकं तिखट हवा आहे तितका टाकून घ्यायचा. मी चार चमचे टाकला. हे आमच्या मसाल्यामध्ये जिरा, मोहरी, बडीशेप, दालचिनी, वेलची, दगडफूल सगळंच म्हणजे खसखस, धना, हिंग, जायफळ इथून सगळं हे हा मसाल्यात आमच्या वापरलेला असते. तो घरी बनवलेला आहे मी. वर्षभर पुरेल असा हा मसाला असतो. त्यामुळे जेवण बनवताना इतर कुठला मसाला जास्तीचा टाकायची गरज वाटत नाही. फक्त मी जेवणात जिऱ्याचा वापर करते, मग नंतर थोडासा जिरे मसाल्यात पण घातलेले असतात लाल तिखटमध्ये, पण परत त्याच्यात थोडंसं घालायचं. तर हा आपला मसाला असा तेलात मी परतून घेतला. आणि जे मिक्सर आपण बारीक केलेलं खोबरं तोच मिक्सरचं भांडं धुतलं आहे आणि तो मस्त पाणी थोडंसं त्याच्यात ओतते. थोडं पहिल्यांदा ओतून ठेवते, नंतर थोडं ओतणार आहे. तर हे एवढंच आपला मसाला शिजण्यापुरतं हे आधी ओतलेलं आहे. तर ह्याच्यात आता आपण मसाला एक पाच मिनटं शिजून द्यायचा आहे चांगला. झाकून ठेवते त्याला आणि हा पाच मिनटाने उघडून बघायचा आपला मसाला शिजतोय. तोपर्यंत आपण ही सहा अंडी मी उकडून घेतलीत. ती सोलण्याची तुम्हाला एक ट्रिक सांगते, अगदी सोपी पद्धत. तर बघा लगेच सोलून होत आहेत आता कसे. झालं. हे दुसरी दाखवते परत. दोन्ही बाजूने फोडून घ्यायचं आणि गोल फिरवायचं, आपोआप त्याचं सगळं कवर निघून जात आहे. एक सोपी पद्धत आहे. आपल्याकडे ज्यावेळी भरपूर अंडी आपल्याला सोलायची असतात त्यावेळी ही पद्धत उपयोगाला येते. लगेच निघतात. ताजी जरी असली तरी अंडी लगेच कवर निघतं आहे त्याचं.
अशी मी आता सगळी सोलून घेते अंडी. सगळी सोलून झालेली आहेत अंडी, ती धुवून घेते आता एक एक. अशी माझी सगळी अंडी सोलून झालेली आहे, स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्याचे कवच वगैरे बारीकसं राहिलेलं असेल तर ते निघून जात आहे. तर आता आपला मसाला बघूया शिजला आहे का. तर छानपैकी असा मसाला शिजून झालेला आहे आपले अंडी सोलेपर्यंत. आणि पाणी जे सोडलेलं ते सगळं आटलेलं आहे. मसाला बघा शिजला आहे कसा छानपैकी. त्याच्यातच आता ही अंडी टाकून घ्यायची. आपलं जे मिक्सरचं भांडं धुवून पाणी राहिलेलं ते थोडंसं परत ओतून घेते मी याच्यात. आपल्याला जर अजून रस्सा हवा असेल तर तर अशी आपली अंड्याचा रस्सा त्याला शिजत आहे. तर हे बघा, पातळ अशी अंड्याची आमटी. आणि ह्याला एक दहा मिनटं चांगलं शिजून द्यायचं आहे मसाला. आपली आमटी चांगली उकळते तोपर्यंत त्याच्यात चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि थोडीशी कोथिंबीर शिजून झाल्यावर पण नंतर टाकायची. आणि आता उकळी येत असताना पण जराशी कोथिंबीर टाकायची. आणि हा आपला रस्सा, अंड्याचा रस्सा, अशी ही आमटी आत्ता तयार झालेली आहे. एक दहा मिनटं उकळी देऊन त्याला गरमागरम भाकरीबरोबर जेवायला घ्यायचं आहे.